कोकणात 1.5 एकर जागा आणि घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीपासून जवळ आणि रस्त्याला लागून 1.5 एकर ॲग्रिकल्चर Plot आणि त्यामध्ये साधारण 2 BHK घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव हिरलोक, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे पणदूर बाजारपेठ असणं आणि मुंबई गोव्यापासनं मोजून फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीपासून जवळ आणि रस्त्याला लागून 1.5 एकरचा ॲग्रिकल्चर Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHK घर आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहू शकता की गावातील मुख्य रस्त्याला लागून आजचा आपला Plot आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आपल्या प्रॉपर्टी मिळण्यासाठी रस्ते देखील कोणतीही अडचण नाही आहे. आणि बरोबर तुम्ही पाहू शकता की आपल्या पूर्ण जागेला चांगल्या प्रकारे रोड फ्रंटेज देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच एंटर घेतल्याने पाहू शकता की इथून सुरू होतो तो आपला मुख्य Plot. मित्रांनो, जागेमध्ये तुम्हाला काजूची, नारळाची आणि विविध प्रकारची झाडांची लागवड देखील उपलब्ध आहे. समोरच मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे येतो आपला एकूण 1000 स्क्वेअर फूटचा 2 BHK घर. मित्रांनो, जागेच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर पूर्णपणे सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल अशी आपली आजची प्रॉपर्टी आहे. आणि मित्रांनो, सातबारा हा कॉमनमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेचा पूर्णपणे सर्वे देखील झालेला आहे आणि सर्व बाउंड्री देखील क्लिअर आहेत. मित्रांनो, जागेमध्ये असणाऱ्या लागवडीविषयी माहिती विचाराल तर मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्या जागा मालकांनी साधारण 10 ते 12 काजूची झाडांची लागवड देखील केलेली आहे. आणि सोबत तुम्हाला एक 6-7 आंब्याची झाडे, नारळाची झाडे आणि चिकू अशा विविध झाडांची लागवड आपल्याला प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या जागेमध्ये एक विहीर केलेली आहे आणि सोबत पाण्यासाठी एक्स्ट्रा बोरवेल देखील केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो पाण्याची देखील या जागेमध्ये सोय उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या घराबद्दलची माहिती विचाराल तर मित्रांनो पूर्णपणे 2012 मधील हे बांधकाम आहे आणि 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHK घर आहे. मित्रांनो, पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि पत्र्याचे छप्पर असलेले आपले घर आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या शूटवेळी त्या घराची चावी त्या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे त्या कारणामुळे आम्हाला मित्रांनो या घराच्या आतमधील भागाचा व्हिडिओ शूट करता आला नाही आहे, त्यासाठी आम्ही क्षमस्व आहोत. परंतु या घराच्या आतमधील भागाचे फोटोज तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ पणदूर बाजारपेठ तुम्हाला फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील मिळून जातील. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणजेच कुडाळ बाजारपेठ तुम्हाला साधारण 17 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 16 ते 17 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल तो देखील आपल्याला फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती आणि पूर्णपणे रस्त्याला लागून 1.5 एकरचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 1000 स्क्वेअर फूटचे 2 BHK घर देखील आहे. मित्रांनो, जागेमध्ये तुम्हाला पाण्याची सोय आहे आणि सोबतच लागती झाडं देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ते एकूण किंमत 38 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि मालकांना भेटून किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. आणि मित्रांनो, आपला हा Plot ॲग्रिकल्चर Plot असल्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता राहील, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सोबत मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमित प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.